काँग्रेसच्या माजी नगराध्यक्षा सौ शुभांगी बनेनवार व त्यांचे पती अशोकराव बनेनवार यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आता काँग्रेसनेही चेकमेट देत भाजप राष्ट्रवादीच्या नेत्यांचा काँग्रेस पक्षप्रवेश सोहळा सांगलीत घेतला. शिवाय रासप व काँग्रेसच्या युतीतून युवा नेते विक्रम ढोणे यांना प्रभाग सहामधून उमेदवारी फायनल करत त्यांचा सत्कार केला. त्यामुळे जत नगर परिषदेच्या निवडणुकीचे वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. काँग्रेसचे माजी आमदार डॉक्टर Vishvajit Kadam व खासदार विशाल पाटील, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या उपस्थितीत प्रतिष्ठित व्यापारी कुशाल बिज्जरगी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संतोष शिरसाट, जत तालुका भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष सद्दाम अत्तार तसेच भाजपच्या माजी नगरसेविका श्रीदेवी सगरे यांचे पुत्र आकाश सगरे, किरण सगरे यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. नव्यानं काँग्रेस पक्षात प्रवेश केलेल्या या नेत्यांमुळे काँग्रेस पक्षाला जत शहरात आणखी बळ मिळाले आहे.